ही स्टोरी बिहारमधील अशा एका नेत्याची आहे ज्याला दहशतीचं दुसरं नाव म्हणून ओळखलं जातं. बिहारची राजधानी पाटणापासून फक्त 2 तासांच्या अंतरावरती मोकामा नावाचा एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये दहशत आहे ती Anant Kumar Singh या व्यक्तीची. Anant Kumar Singh यांची स्टोरी अशी आहे ज्याला जंगलराजचं दुसरं नावसुद्धा म्हटलं जातं बिहारमध्ये.
Audio Jungle.
Anant Kumar Singh 9 वर्षाचे असतानाच पहिल्यांदा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळले. मोकामा हा मतदारसंघ राजधानीच्या जवळ असल्यामुळे साधारणपणे राजपूत आणि भूमिहार हा वाद तिथे पहिल्यापासून या दोन जातींमधला होता आणि त्यातूनच अनंत सिंग हे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळले.
Audio Jungle.
पण अनंत सिंह हे गुन्हेगार कसे झाले त्याच्या मागची एक मोठी स्टोरी आहे.
Audio Jungle.
त्यांच्या भावाचा खून करण्यात आला ते 10-12 वर्षांचे असताना. त्यानंतर अनंत सिंग यांनी सांगितलं, माझ्या भावाचा बदला कायदा नाही तर मी स्वतः घेणार. हा छोटासा मुलगा गंगा नदी पार करून पलीकडच्या मतदारसंघात गेला. तिकडे जाऊन आरोपी शोधला आणि त्याला गंगेच्या काठावर दगडाने ठेचून मारला. त्याच क्षणी Anant Kumar Singh नावाचा व्यक्ती एक कुख्यात गुन्हेगार बनला.
Audio Jungle.
15 वर्षसुद्धा वय नव्हतं, अल्पवयीन वयात आरोपी झालेले Anant Kumar Singh पुढे दहशतीचं दुसरं नाव बनले. त्यांचे मोठे भाऊ दिलीप सिंग हे स्वतः लालू प्रसाद यादव यांच्या अत्यंत जवळचे होते. लालू प्रसाद यादव यांनी बिहारमधील जंगल राज एवढं फोफावून ठेवलं होतं की तुरुंगातूनही आरोपी तिथे निवडणूक लढत होते आणि तुरुंगातूनच जिंकून यायचे. मोकामा मतदारसंघामध्ये मोठ्या भावाचा हात असल्यामुळे, दिलीप सिंह यांचा हात असल्यामुळे Anant Kumar Singh हे अत्यंत मोठं नाव बनलं. लोक घाबरायला लागले. बिहारमधील जंगल राज कमी होण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा नितीश कुमार यांच्याजवळ होते अनंत सिंग. दिलीप सिंग हे लालू प्रसाद यादव यांचे निकटवर्तीय होते, तर नितीश Kumar यांचे निकटवर्तीय बनले Anant Kumar Singh.
Audio Jungle.
निवडणूक लढवली आणि मोकामामधून जिंकूनही आले. पण पुढच्या काही काळामध्ये नितीश कुमार यांची ही प्रतिमा स्वच्छ, नितीश कुमार जेव्हा 2005 नंतर मुख्यमंत्री झाले तेव्हा नितीश Kumar यांची प्रतिमा ही एक स्वच्छ प्रतिमेचा नेता अशी होती.
Audio Jungle.
खरं तर बाढ या लोकसभा मतदारसंघामधून मोकामामधून सर्वात लीड नितीश कुमार यांना अनंत सिंग द्यायचे आणि नितीश कुमार दिल्लीत पोहोचण्यासाठी Anant Kumar Singh यांचा प्रचंड मोठा वाटा असायचा.
Audio Jungle.
Anant Kumar Singh यांची नेत्यांना प्रचंड गरज लागते. त्या लोकसभा मतदारसंघामधल्या सर्व आमदारांना जिंकण्यासाठी Anant Kumar Singh यांची गरज लागते आणि कदाचित त्यामुळेच Chote Sarkar असं नाव अनंत सिंग यांचं पडलं.
Audio Jungle.
एक सरकार असतं पाटणामध्ये आणि दुसरं सरकार असतं मोकामा या मतदारसंघामध्ये. बाहुबली, माननीय नेताजी असे बरेच नावं anant kumar singh यांना लोकांनी दिलेत आणि त्यांची दहशतही त्या मतदारसंघामध्ये तेवढीच आहे. पुढे अनेक वेगळ्या गुन्ह्यांमध्ये anant kumar singh हे तुरुंगात गेले आणि तुरुंगात गेल्यानंतर कधी RJDकडून तर कधी JDUकडून, दोन्ही पक्षाकडून त्यांनी वेळोवेळी निवडणूक लढवली. मात्र लालू प्रसाद यादव यांच्या निशाण्यावर anant kumar singh होते. 2015ला जेव्हा लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांनी एकत्र सत्ता स्थापन केली तेव्हा anant kumar singh यांना तुरुंगात पाठवण्यात आलं, कारण लालू प्रसाद यादव यांची ती मागणी होती. आणि त्यानंतर काही दिवसात मोदी जेव्हा नितीश कुमार जेव्हा परत मोदींकडे गेले तेव्हा काही दिवसातच anant kumar singh बाहेर आले. अनंत कुमार सिंगला बाहेर काढल्यानंतर पुढच्या 2020च्या निवडणुकीमध्ये ते RJDकडून आमदार झाले, कारण त्यांचं नितीश कुमार यांच्यासोबत तेव्हा जमलं नव्हतं. मात्र तुरुंगात जावं लागलं. तुरुंगात गेल्यानंतर जी उपनिवडणूक झाली, पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये पत्नीला आमदार केलं. पत्नीला आमदार केल्यानंतर पुढची जेव्हा पंचवार्षिक आली आत्ताची, त्या पंचवार्षिक आधी लोकांना सांगितलं की मी माझ्या बायकोला निवडून दिलं पण तिने लोकांची कामं केली नाही, त्यामुळे मी आता स्वतः लढणार आहे. तोपर्यंत anant kumar singh हे तुरुंगातून बाहेर आलेले होते. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली. त्यांचे विरोधकही तसेच आहेत. खरं तर anant kumar singh यांच्यावर हत्या, बलात्कार, किडनॅपिंग, एक्स्टॉर्शन हे सगळे मिळून साधारण 37 ते 38 गुन्हे आहेत आणि त्यांचे विरोधक जे समजले जातात सूरज भान सिंग, त्यांच्यावरती 47 गुन्हे हत्या आणि या सगळ्या गोष्टींचे आहेत. तर सूरज भान सिंग यांनी एका साक्षीदारालाच मारल्यामुळे त्यांच्यावर आता निवडणूक लढण्यासाठी बंदी घातलेली आहे. आणि मोकामा मतदारसंघातून अनंत कुमार यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढली त्या सूरज भान सिंग यांच्या पत्नी वीणा देवी आहेत. म्हणजे दोन्ही कुटुंब गुन्हेगारी प्रवृत्तीची आहेत. या निवडणुकीमध्ये हा वाद टोकाला तेव्हा गेला जेव्हा भर प्रचारातून anant kumar singh यांना उचललं गेलं, कारण दुलारचंद यादव नावाचा गुन्हेगारी प्रवृत्तीचाच एक व्यक्ती RJD समर्थक आहे, लालू प्रसाद यादव यांचा निकटवर्ती आहे, मात्र जनसुराज पक्षाच्या उमेदवाराचा ते प्रचार करत होते आणि तो प्रचार करत असताना एक दोन वेळा anant kumar singh आणि दुलारचंद यादव आमने सामने आले, खटका उडाला आणि anant kumar singh यांच्या समर्थकांनी भर दिवसा दुलारचंद यादव यांची हत्या केली. ही आत्ताची गोष्ट आहे. बिहारमधील जंगलराज संपलं असं जरी म्हणत असले तरी मोकामा मतदारसंघ मात्र त्याला अपवाद आहे. anant kumar singh यांच्यावर या हत्येचा आरोप झाला. पोलिसांना पुरावे सापडले की याला चिथावणी anant kumar singh यांनी दिली होती आणि त्यांच्या आदेशावरूनच ही हत्या करण्यात आली. रात्री 1 वाजता पोलिसांनी anant kumar singh यांना त्यांच्या मोकामामधल्या घरी जाऊन अटक केली आणि या निवडणुकीच्या दरम्यान सत्ताधारी JDUचाच उमेदवार पुन्हा एकदा तुरुंगात टाकला गेला. तुरुंगात जाणं त्यांच्यासाठी मोठी गोष्ट अर्थातच मानली जात नाही. Anant Kumar Singh यांच्या काही मुलाखती पाहिल्या तर ते अत्यंत मजेशीर असतात, ते बेधडक बोलतात. रील्सच्या बाबतीत तर त्यांचं विचारायचंच नको, सोशल मीडियावरचे बादशाह ते समजले जातात, कारण त्यांचे रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. आणि हेच Anant Kumar Singh तुरुंगात गेले, मात्र प्रचार जोरदार सुरू होता. समर्थकांना खात्री होती की छोटे सरकार निवडून येणार. छोटे सरकारच्या विरोधात होत्या बाहुबलीच्या पत्नी, सूरजभान सिंग यांचं नाव बाहुबली आहे, त्यांच्या पत्नी वीणा देवी. खरं तर RJD विरुद्ध JDU ही लढत जरी असली तरी इथे छोटे सरकार विरुद्ध बाहुबली अशी ही लढत होती. तुरुंगात असलेल्या Anant Kumar Singh यांना सुद्धा आपल्या विजयाची खात्री होती. Anant Kumar Singh तुरुंगात बसून मोकामा मतदारसंघातून सहज जिंकून आले. एक्झिट पोलही लागण्याच्या पूर्वीच, म्हणजे मतदान झाल्यानंतरच निकालाच्या 48 तास आधी, 14 तारखेच्या 48 तास आधी तिथे गुलाबजामुन बनवण्याची तयारी Anant Kumar Singh यांच्या घरी सुरू झाली होती. समर्थकांना खात्री होती की आम्ही जेवढे गुलाबजामुन बनवतोय ते पुरणार नाहीत, त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून तिथे मिठाई वाटपाची तयारी सुरू होती, जल्लोषाची तयारी सुरू होती. अर्थातच Anant Kumar Singh हे जे सध्या तुरुंगात आहेत ते जिंकून आले. या निवडणुकीत JDUमधून ते विजयी झाले आणि NDAची सत्ता पुन्हा एकदा बिहारमध्ये येताना दिसते आहे. बिहारमधलं जंगलराज संपलं असं आपण अनेकदा जरी म्हणत असलो तरी Anant Kumar Singh यांच्यासारखे काही अपवाद या राजकारणात आजही आहेत, जे नितीश कुमार यांचीही गरज आहे तर कधी ते लालू प्रसाद यादव यांचा मुलगा तेजस्वीची सुद्धा ती गरज बनल्यात. या नेत्यांमुळेच बिहारचं जंगलराज आजही कायम आहे. ते तुरुंगात बसूनही निवडणूक जिंकून येतात आणि त्यांच्या विरोधात लढतायत तर कोण, ते सुद्धा त्याच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार. त्यामुळे अशा मतदारसंघांमध्ये जे कोण उमेदवार उभा राहतात ते तेवढ्याच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, त्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत कोणामध्येही नाही, अशी परिस्थिती बिहारमध्ये आहे. मोकामा मतदारसंघाची स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओ शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.